दिल्लीपाठोपाठ मुंबई देखील दहशतवाद्यांच्या रडारवर होती का असा प्रश्न निर्माण झालाय. लाल किल्ला स्फोट प्रकरणातील दहशतवाद्यांच्या मोबाईलमधून खुलासा झालेला आहे. मुंबईतील गर्दीची ठिकाणं आणि बाजारपेठांमधील व्हिडिओ आढळलेले आहेत. अनेक राज्यांमधील धार्मिक स्थळांचेही व्हिडिओ आढळलेले आहेत. दहशतवादी डॉक्टर मुजम्मिलच्या फोनमध्ये हे सगळे व्हिडिओ आढळलेत. डॉक्टर मुजम्मिलच्या मोबाईल फोनमध्ये जवळपास दोनशे व्हिडिओ मिळालेले आहेत. जवळपास ऐंशी व्हिडिओ दहशतवादी प्रशिक्षण, बॉम्ब बनवण्याचे आहेत. डॉक्टर मुजम्मिलच्या मोबाईल फोनमध्ये जवळपास दोनशे व्हिडिओ सापडले असून यात जैश प्रमुख मसूद अझहर असगर, इतर जैश कमांडर आणि अनेक आयसिस संबंधित दहशतवाद्यांच्या विषारी भाषणांचे ऑडिओ व्हिडिओ सुद्धा मिळालेले आहेत. अनेक राज्यांमधील धार्मिक स्थळं तसंच गर्दीच्या बाजारपेठांचे व्हिडिओ सुद्धा डॉक्टर मुजम्मिलच्या फोनमध्ये आढळलेत. जवळपास ऐंशी व्हिडिओ दहशतवादी प्रशिक्षणाचे, बॉम्ब बनवण्याचे आणि रासायनिक अभिक्रियांशी संबंधित असणाऱ्या संशोधनावर आधारित आहेत. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे दिल्लीमधून जोडले गेलेले आहेत, तर प्रतिनिधी नंदकिशोर गावडे मुंबईमधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला दिल्लीला जाऊया. दिल्लीमधून आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, नेमकं काय काय या मोबाईल फोनमध्ये आढळलेलं आहे, काय आता या सगळ्यावरून काय अंदाज बांधला जातोय, काय नेमके तर्कवितर्क लढवले जात आहेत?
या सगळ्यामध्ये दोन देशांचं नाव समोर येते. जैश ए मोहम्मद ही संघटना जी पाकिस्तानची आहे आणि एक सिरियन संघटना आहे.
हम्म
सिरियामध्ये जाऊन ह्या लोकांनी कशा पद्धतीने बॉम्ब तयार करणं, रासायनिक अभिक्रिया तयार कशा होतात, त्याचबरोबर बॉम्बचं संयुग कसं तयार करणं, तिथल्या काही दहशतवाद्यांशी संपर्क करणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. आता हे जे चार दहशतवादी आहेत त्यापैकी जो मुजम्मिल होता, ज्याला फरीदाबाद म्हणून अटक करण्यात आली आणि तो पुलवामा क्षेत्रातील जम्मू काश्मीरचा होता, त्याच्या मोबाईलमधून दोनशे व्हिडिओ ज्याने ते डिलीट केले होते ते यामध्ये मिळाले. त्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा जो डाटा मिळालेला आहे त्या डाटामध्ये देशातील महत्त्वाची धार्मिक स्थळं, गर्दीची ठिकाणं, या अगोदर आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीने उत्तर प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधून यांचं कनेक्शन होऊन ते उत्तर प्रदेशला पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे काही स्लीपर सेल देखील त्या ठिकाणी ऍक्टिव्ह आहेत. काश्मीर आपण जर पाहिलं तर काशी आणि त्याचबरोबर अयोध्या या दोन ठिकाणची रेकी करण्यात आली होती आणि त्या ठिकाणी स्लीपर सेल ऍक्टिव्ह करण्यात आला होता. ही माहिती अगोदर मिळाली आहे. या दोनशे व्हिडिओ पैकी ऐंशी व्हिडिओ बॉम्ब कसा तयार करायचा या संदर्भातील आहेत आणि एकशे वीस व्हिडिओ हे जे आपण पाहिले गेले तर देशातील इतर वेगवेगळ्या ठिकाणाची, गर्दीच्या ठिकाणाचे आहेत. आता गर्दीच्या ठिकाणामध्ये खास करून उत्तर प्रदेश आहे, दिल्ली आहे आणि मुंबई आहे, ज्या भागामध्ये साधारणपणे आर्थिक मोठ्या प्रमाणात उलाढाल होती ती ठिकाणं आहेत आणि गर्दीची ठिकाणं म्हटल्यानंतर ज्या ठिकाणी आर्थिक उलाढाल होती ती सगळ्यात महत्त्वाची एक मुंबई आहे. मुंबईची देखील काही ठिकाणं आहेत. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, तिला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न दहशतवाद्यांकडून केला जात होता का, त्यांचे काही स्लीपर सेल या निमित्ताने ऍक्टिव्ह आहेत का, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात.
सिरियाचं नाव येते, पाकिस्तानची संघटना असलेले असद मजूर जो आहे जैश ए मोहम्मदचा प्रमुख, त्याचे देखील यामध्ये व्हिडिओ आहेत, जे संघटनेचे विष ओकणारे व्हिडिओ आहेत. खरं तर ब्रेन वॉश जो केला जातो, अशा किती शिकलेले सगळे शिकलेली माणसं शहाणे नसतात असं जे म्हटलं जातं, त्या सगळ्या लोकांवरती ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून केला जातो. ते व्हिडिओ याच्या मोबाईलमध्ये सापडलेले आहेत. आता हे व्हिडिओ त्यांनी किती लोकांना पाठवलेले आहेत, असे लोक जे आहेत ते ज्यांना टार्गेट करण्यात आलेलं आहे का, हे सगळे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. आणि याचे टूल्स काय होते याची माहिती जी आहे आता एन आय घेताना पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये अति महत्त्वाची जी ठिकाण आहे त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न जो आहे या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
बरं, तुम्ही जोडलेलेच राहा शिवाजी. आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे मुंबईमधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर, आता हे सगळे तपशील समोर आल्यानंतर, मुळात ज्यावेळी स्फोट घडला होता तेव्हा सुद्धा मुंबई अलर्टवर आली होती, आता हे सगळे तपशील समोर आल्यानंतर पुन्हा एकदा मुंबई अलर्टवर येऊ शकते.
नक्कीच विक्रांत, जर पाहायला गेलं तर या अगोदर सुद्धा पाहायला गेलं तर डॉक्टर शाहीनचे सुद्धा महाराष्ट्र जे कनेक्शन होतं ते आपल्याला समोर आलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म
मात्र प्रश्न असाही उपस्थित होतो की याच्या अगोदरपासून हे संपूर्ण जो सेल आहे तो ऍक्टिव्ह होता का, हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. ज्या दिवशी हा संपूर्ण बॉम्बस्फोट घडलेला होता त्यावेळेला मुंबई पोलीस अलर्ट मोडवरती असलेले आपल्याला पाहायला मिळत होते. मात्र तेव्हापासून अजूनपर्यंत सुद्धा पाहायला गेलं तर प्रत्येक जे जे अलर्टवरती जे धर्मस्थळं असतील किंवा इतर गर्दीची ठिकाणं असतील, उदाहरणार्थ जर पाहायला गेलं तर सीएसएमटी बस स्थानक असू दे किंवा सीएसएमटी रेल्वे स्थानक असू दे, दादरचा संपूर्ण परिसर असू दे, दादर रेल्वे स्टेशन असू दे, धर्मस्थळ महालक्ष्मीचं मंदिर असू दे किंवा सिद्धिविनायक मंदिर असू दे, या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मोठी सिक्युरिटी जी आहे ते तेव्हापासून लावण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत होती. त्यामुळे अजून सुद्धा जी सिक्युरिटी आहे ती जैसे ती असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अनेक ठिकाणी जर पाहायला गेलं तर मंदिरामधली जी सिक्युरिटी आहे ती खरं तर कडक केली केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जो अलर्ट होता तो तेव्हापासून मिळालेला आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सीएसएमटीच्या भागात जर पाहायला गेलं तर मोठी तुकडी आता तैनात केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि तेव्हापासून ज्या दिवसापासून हा बॉम्बस्फोट झालेला होता तेव्हापासून साधारण छोटी जरी संशयास्पद गोष्ट जरी आढळली तरी तात्काळ त्याच्यावरती अंमलबजावणी पोलीस करत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. सीएसएमटी भागात सुद्धा एक साधी बॅग सुद्धा सापडल्यानंतर संपूर्ण जे स्थानक आहे ते रिकामी केलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आगामी काळात सुद्धा हे अलर्ट जे आहे तो जैसे ते असलेला आपल्याला पाहायला मिळतात. अनेक भागात जर पाहायला गेलं तर या घटनेनंतर सीसीटीव्ही सुद्धा बसवण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे सीसीटीव्हीच्या माध्यमातून सुद्धा अनेक या ज्या अलर्टवरती जे धर्मस्थळ असतील किंवा अनेक महत्वाची गर्दीची ठिकाणे असतील त्यावरती पोलिसांची करडी नजर सध्या असलेली आपल्याला पाहायला मिळते. या निमित्तानं असाच प्रश्न निर्माण होतो की ज्या ठिकाणी जे दोनशे व्हिडिओ सापडले होते त्या व्हिडिओमध्ये मुंबईचा सुद्धा समावेश होतो, त्यामुळे मुंबई सुद्धा टार्गेटवरती होती का हे सुद्धा आता हा सुद्धा आता मोठा प्रश्न निर्माण होतोय. मात्र मुंबई पोलीस सध्या अलर्ट मोडवरती आहेत. ज्या ठिकाणी मोठी गर्दी होते त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदो बंदोबस्त लावण्यात येतोय. छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक असू दे, सीएसएमटी बस स्थानक असू दे किंवा चर्चगेट, ज्या ज्या ठिकाणी गर्दी होते अशी रेल्वे स्थानकं असू देत, ज्या ज्या ठिकाणी गर्दी होते ती मार्केट असू दे, म्हणजे दादर जर पाहायला गेलं तर लाखो मुंबईकर जे आहेत ते दादर दादरच्या मार्केटमध्ये येतात, त्यामुळे त्या ठिकाणी जी सिक्युरिटी असते ती सुद्धा मोठी वाढवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. महत्वाची महत्वाचे जे रस्ते आहेत त्या ठिकाणी जे सिक्युरिटी कॅमेरे आहेत ते सध्या बसवण्यात आलेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मुंबई पोलीस अलर्टवरती सध्या असलेले आपल्याला पाहायला मिळतात. विक्रांत.
धन्यवाद शिवाजी आणि धन्यवाद नंदकिशोर, तुम्ही दोघांनी दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.